नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शारंगधर नगरीचे आराध्य दैवत भगवान श्री बालाजी मंदिरामध्ये माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या विकास निधीमधून जवळपास दहा कोटीची विकास कामे सुरू आहेत. या अगोदर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या विकास निधीमधून भक्त निवास बांधण्यात आलं आहे. हे भक्त निवास पूर्ण झालं असून भाविकांच्या सेवेमध्ये उपलब्ध करण्यात आलं आहे. तर मंदिरात विविध विकासात्मक कामे व्हावी या दृष्टीने माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी दहा कोटी रुपयांचा विकास निधी दिला असून अजूनही निधी कमी पडल्यास देणार असल्याचे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. या संदर्भात श्री बालाजी भगवान मंदिराचे विश्वस्त उमेश मुदडा व डॉक्टर नंदकिशोर उमाळकर यांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला मुलाखत देऊन सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आलो आहोत आज मेहकर म्हणजे सारंगधर नगरीचे आराध्य दैवत श्री भगवान बालाजी मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये गेल्या काही दिवसापासून एक विकासात्मक कामं सुरू आहेत आणि नुकताच महोत्सव एक आनंदात भक्तिमय वातावरणात साजरा झालेला आहे. भाविकांची गर्दी दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत आहे. मात्र अगोदर पाहिजे तसा विकास या मंदिराचा झाला नव्हता आणि या काही महिन्यामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या विकासाची कामं सुरू आहेत. तर काय नेमका प्रकार आहे, आपण एकदा आपल्यासोबत श्री बालाजी मंदिराचे विश्वस्त आहेत उमेशजी मुंदडा, आपण त्यांच्याकडूनच उर्वरित माहिती घेऊया. मुंदडाजी, तुमचे विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
नुकताच आपल्या आराध्य दैवत श्री भगवान बालाजीचा महोत्सव साजरा झाला, या महोत्सवाबद्दल काय सांगाल तुम्ही सुरुवातीला नेमकं?
महोत्सव म्हणजे यावेळी इतका धूमधामनं महोत्सव झाला, झाक्या गिक्या सगळं पाहता पूर्ण दुरून दुरून लोक आले, भाविक भक्त, महाप्रसाद अखेरीच्या दिवशी पाच पंचवीस हजार लोकांना महाप्रसाद घेतला, भागवत कीर्तनाचा सप्ताह असा भरभगतचा कार्यक्रम या उत्सवात झाला.
हम्म हम्म पण दरवर्षी या उत्सवाला प्रतिसाद मिळत आहे का? दरवर्षी असं काही ना काही भाविक वाढतात?
दिवसेंदिवस प्रतिसाद वाढत चालला आहे.
बर, तर या ठिकाणी काही विकासात्मक कामं सुरू आहेत, तर नेमके आता हे कामं कोणा दिली तुम्हाला?
आम्हाला
अगोदर कोणा सहकार्य केलं होतं का नव्हतं केलं, किंवा काय काय कामं चालू आहेत असं काही सांगता येईल का?
हा तर पहिलं पहा, सगळ्यात पहिला विकास म्हणजे आमचा जो भक्तनिवास झाला त्याचा खालचा हॉल आम्हाला खासदार प्रतापरावजी जाधवनं दिलता, त्याच्यावरती भक्तनिवास आम्ही स्वतः संस्थांना बांधला.
बर
त्याच्यानंतर सगळ्यात भरीव मदत आम्हाला आमदार साहेब रा संजयजी रायमुलकर यांनी दहा करोड रुपये या संस्थांसाठी निधी आम्हाला सँक्शन केला.
बर बर
त्याच्यात आत्ता तेहतीसशे स्क्वेअर फूटचा हॉल आमचा स्लॅब लेवलला आला. आता दोन तीन दिवसात त्याचा स्लॅब आहे. दोन जे आम्हाला सगळ्यात आवश्यकता होती ती संरक्षण भिंतची, ती संरक्षण भिंत खासदार आमदार साहेबांना आम्हाला तीन महिन्यात आम्हाला दोन करोड रुपयाची संरक्षण भिंत आमची बांधून तयार झालेली आहे.
बर
ऐंशी लाखाची कमान तुमची इथं आता लवकरात लवकर सुरू होणार आहे आपलं शीतला माताजवळ, ती ऐंशी लाखाची स आणि हा जो ग्राउंड आहे या ग्राउंडवर पूर्ण प्युअर ब्लॉक नसून पूर्ण टाईल्स बसणार आहे, सुशोभीकरण हां पूर्ण.
बर हे जे बाहेर समजा.
आणि आतलं जे गाभाऱ्यातलं देवाच्या समोरचं ऐंशी लाखाचं काम हे बी आम्हाला आमदार साहेब स्वतः करून देणार.
हो, बर.
अजून काय आहे का म्हणजे जे अधुरा विकास का अजून पाहिजेत बा असं काय आहे का तुम्हाला किंवा एवढा विकास झालेला
अजून आम्हाला अजून मी आता मी आमदार साहेबाला दोन चार दिवस पहिले बोललो की हे जी आमची प-, पाकशाळा आहे त्याच्या मागची आमची भिंत कोसळलेली आहे, ती बी कमीत कमी दोन करोडची संरक्षण भिंत तयार, आम्हाला शब्द दिला आमदार साहेबांना की ती मी तुम्हाला करून देईन.
तर हा एक बांधकाम झाल्यानंतर हॉल असो, संरक्षण भिंत असो, हे भाविकांना यांना कसा फायदा होणार आहे?
हां,
पहिले अडचण काय येत होती बा हे नव्हतं, तर मग आता झाल्यानंतर काय सुरक्षा म्हणा किंवा फायदा म्हणा काय भाविकांना होणार आहे?
नाही नाही संरक्षण भिंत अशी होती की मंदिराची जागा ढासळत चालत होती, तर ती आता आमचं परकोट आहे हा पूर्ण पक्का झाला आता.
हो बर
नाही तर पहिले याच्यावर कसं आम्ही वास्तू तयार करत नव्हतो, कारण की मंदिराची भिंत ढासळत होती पूर्ण.
जास्त चालू
हां, त्याच्यानंतर आता हे जे आपण आपण हे ऑफिस बसलेलो आहे, ही बी जागा पूर्ण पडणार आहे. या जागी ऑफिस, मीटिंग हॉल, <coughs> भक्तासाठी वेटिंग रूम हे सगळं इथं निघणार आहे. हे आम्ही संस्थांमार्फत करणार आहे. हां, बाकीचं आहे दहा करोडचं हे पूर्ण आमदारच्या याच्यानं होणार आहे, रायमुलकर साहेबाच्या याच्या.
रायमुलकर साहेब हे होते उमेशजी मुंदडा आपल्यासोबत. त्यांनी माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांनी दहा कोटी रुपये बालाजी मंदिराच्या विकासासाठी दिलेले आहेत आणि दोन कोटी रुपये सुद्धा अजून त्यांनी कोणत्या दुसऱ्या कामासाठी दिलेले आहेत असं त्यांनी सांगितले.
हा,
आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून या मंदिराचा विकासात्मक कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही असेही त्यांनी सांगितले. आणि येणाऱ्या भाविकांना आता अतिशय चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळणार आहेत. या अगोदरही खासदार साहेबांनी भक्त निवासासाठी त्यांना निधी उपलब्ध करून दिलेला आहे. भक्त निवास सध्या भाविकांसाठी उपलब्ध आहे. अजूनही काही विकासात्मक कामे करायची गरज पडल्यास आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी त्यांना अजूनही निधी उपलब्ध करून देण्याचा शब्द दिला आहे असे त्यांनी सांगितले. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आप आपल्यासोबत डॉक्टर नंदकिशोरजी उमाळकर आहेत. बालाजी आपले आराध्य दैवत मेहकरचे श्री भगवान बालाजी या मंदिराचे विश्वस्त आहेत. ते बालाजी मंदिरामध्ये काही विकासात्मक कामं सुरू आहेत आणि गेल्या काही दिवसापूर्वी एक चांगला महोत्सव त्या ठिकाणी साजरा झालेला आहे. या संदर्भात आपण डॉक्टर साहेबांकडून थोडीफार माहिती घेऊया. डॉक्टर साहेब, तुमचं विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद, नमस्कार.
आपले जे आराध्य दैवत आहे मेहकरचे सारंगधर बालाजी, तर काही दिवसापूर्वीच एक चांगला भक्तिमय आणि एक चांगला कार्यक्रम म्हणजे महोत्सव साजरा झालेला आहे. काय सांगाल त्या कार्यक्रमाबद्दल?
श्री शारंगधर बालाजी जे मंदिर हे अतिशय पुरातन मंदिर आहे आणि जगामध्ये या भगवान शारंगधराची जी मूर्ती आहे, भगवान विष्णूची जी मूर्ती आहे, जगामध्ये एवढी उंच मूर्ती कुठेच नाही. आणि या शारंगधरासोबतच माता लक्ष्मी आणि भूदेवी शारंगधरासोबत आहे. इतर ठिकाणी जे लक्ष्मी मातेचं मंदिर आहे ते शारंगधर बालाजीपासून दूर आहे किंवा काही अंतरावर आहे, परंतु मेहकर हे एकमेव गाव असं आहे की एकमेव बालाजी असं आहे की ज्या ठिकाणी पूर्ण भगवंताची पूर्ण जे काही म्हणता येईल आपल्याला कुटुंब, दोन्ही लक्ष्मी माता आहेत, जय विजय आहेत, दशावतार आहेत, हे एकाच ठिकाणी कोणी एकाच ठिकाणी आहे.
हो. हो.
आणि या शारंगधर बालाजीचा महोत्सव जो असतो तो दरवर्षी नागदिवाळीपासून सुरू होतो. कारण नागदिवाळीला अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ही मूर्ती बालाजी मंदिरात सापडली होती. पंधरा दिवस हा उत्सव सुरू असतो आणि या उत्सवामध्ये ध्वजपूजनापासून रोज ज्ञानवर्धक कीर्तनाचे कार्यक्रम सुरू होतात. वारकरी पंथाचे जे कार्यक्रम आहेत, कीर्तन आहेत, हे दहा दिवस रोज रात्री अहोरात्र असतात. दिवसाच्या वेळेला त्या ठिकाणी सात दिवस श्रीमद भागवत कथा संपन्न या ठिकाणी सप्ताह संपन्न होत असतो. आणि यावर्षी अतिशय धूमधडाक्यात असा भागवत सप्ताह झालेला आहे. अभूतपूर्व असा सप्ताह झाला. दिवसेंदिवस या उत्सवाला फार मोठं स्वरूप येत आहेत. अनेक भक्तात भक्तवर्ग वाढत आहेत आणि अनेक लोक देवाच्या दर्शनाला अगदी रांगेमध्ये राहून शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन घेतात. आमच्या मंदिरामध्ये महाप्रसादात सुद्धा कमीत कमी वीस हजार लोकांनी यावेळेस महाप्रसाद घेतला आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धती पद्धतीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा प्रसाद या ठिकाणी होतो. यासोबतच बालाजी मंदिरामध्ये दैनंदिन गेल्या वीस वर्षापासून सात्विक असं प्रसाद म्हणजे भोजनरूपी प्रसादाचं आयोजन आम्ही केलेलं आहे की ज्या ठिकाणी बारा महिने अठरा काळ ज्या ठिकाणी परगावून येणाऱ्या भाविक भक्तांसाठी आम्ही प्रसादाची सोय या ठिकाणी केली आहे. मेहकर या ठिकाणी यापूर्वी फारशी काही चांगले हॉटेल नव्हते की ज्या ठिकाणी चांगलं सात्विक भोजन मिळेल असे हॉटेल नव्हते. त्यामुळे काय बाहेरगावात येणाऱ्या भक्तासाठी आम्ही सात्विक भोजनाची व्यवस्था, शुद्ध भोजनाची व्यवस्था बालाजीचं मंदिराचा प्रसाद म्हणून या ठिकाणी सुरू केली आहे. आणि हा जो प्रसादरूपी भोजन आहे हे निःशुल्क आहे. याच्यासाठी आमची कुठलीही अपेक्षा नाही, देणगी नाही, काही नाही. ज्यांना वाटलं त्यांनी जेवढे ज्यांना देणगी टाकायची त्यांच्या इच्छेने टाकायची. बालाजी मंदिर कुठली मागणी करत नाही किंवा भोजन देण्यासाठी कुठली पावती मागत नाही किंवा पैसे मागत नाही, कोणाला आग्रह करत नाही.
आग्रह, हां, कोणाला आग्रह करत नाही समजा.
त्यांच्या इच्छेने जे आले त्या ते अन्नदान सुरू आणि अति चांगल्या प्रकारात आम्हाला त्या ठिकाणी रिस्पॉन्स आहे आणि भक्तवर्गसुद्धा अतिशय खुश आहे. चांगल्या प्रकारात जेवण जेवण मिळत आहे. रोज अकरा ते दोन या वेळेत त्या ठिकाणी जेवण असते. या व्यतिरिक्त दर शनिवारला खिचडीचा महाप्रसाद असतो रात्री. बाला चार शारंगधराची बालाजी मूर्ती ही शुक्रवारला सापडली म्हणून शुक्रवार हा बालाजी म्हणजे बालाजी भगवंताचा दिवस असा पाळला जातो. शुक्रवारला महत्त्व आहे. शुक्रवारला संध्याकाळला रोज महाआरतीनंतर या ठिकाणी खिचडी वाटपाचा प्रसाद होतो. अतिशय मोठ्या प्रमाणात जवळपास पाच क्विंटलची खिचडी दर शुक्रवारला या ठिकाणी संध्याकाळी वाटप केली जाते आणि अनेक लोक दुरून दुरून येऊन भगवंताच्या आरतीमध्ये सामील होतात आणि प्रसाद घेतात. यासोबतच दैनंदिन रोज या ठिकाणी लाडूचा प्रसाद वाटला जातो. हा आणि त्यासोबतच गुरुवार, शुक्रवार आणि रविवार या दिवशी दही भाताचा स्पेशल प्रसाद त्या ठिकाणी वाटला जातो दर रविवारी आणि शुक्रवारी. यासोबतच श्रीजी इतर जे अनेक कार्यक्रम आहेत ते सुद्धा सुरू या ठिकाणी मोफत दवाखाने आहेत, बालाजी उत्सवामध्ये सुद्धा दोन मोठे आरोग्य शिबिरं या ठिकाणी संपन्न झाले. एक शिबिर डॉक्टर गजानन उमाळकर यांनी या ठिकाणी आरोग्य निदान शिबिर, हृदयरोग निदान शिबिर या यांनी घेतलं होतं. या शिबिरामध्ये टू डी इको ज्याची बाहेर त्याचा खर्च लागतो कमीत कमी दोन हजार रुपये, हा मोफत करून दिला. ई सी जी प्रत्येक पेशंटचा ई सी जी करून दिला आणि त्यांचे ब्लड शुगर किंवा त्या आजारासंबंधित ज्या काही संबंधित तपासण्या असतील रक्ताच्या त्यासुद्धा मोफत करून दिल्या. जे प्रत्येक पेशंटला कमीत कमी जा बाहेर ह्या या तपासलं तर कमीत कमी एक हजार रुपये लागेल. या सर्व तपासण्या आम्ही या ठिकाणी मोफत करून दिल्या, त्यांचा इको मोफत करून दिला. यासोबतच रक्तदान शिबिरसुद्धा झालं. दरवर्षी रक्तदान शिबिर असते. औरंगाबादची हेडगेवार हॉस्पिटलची दत्ताजी भाले रक्तपेढी या ठिकाणचे कर्मचारी या ठिकाणी येतात आणि रक्त घेऊन जातात. या ठिकाणी पंच्याहत्तर बॉटल रक्त यावेळेला आपण दिलेलं आहे आणि हृदयरोग शिबिरामध्ये जवळपास शंभर लोकांची तपासणी झालेली आहे. यासोबतच मंदिरातर्फे गरीब आणि होतकरू मुलांना शाळे शाळेचे जे मुलं आहेत त्यांना ड्रेस वाटप केलं जातं. अपंग शाळेला त्या ठिकाणी मदत दिली जाते. अपंग शाळेला त्या ठिकाणी आम्ही कपडे देतो. जी काही संस्थेला शक्य आहे ती मदत त्या ठिकाणी दिली जाते. आणि दुसरं महत्त्वाचं, हां, बालाजी मंदिरात या ठिकाणी मान्य जे आमदार सध्याचे जे मंत्री आहेत केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव यांच्या प्रयत्नातून दोन हजार सातमध्ये एक बालाजीच्या प्रांगणामध्ये एक भव्य दिव्य असे भक्तनिवास त्यांच्यातर्फे देण्यात आलं होतं.
डॉक्टर साहेब, या ठिकाणी क- विकासात्मक कामं झालेली आहेत, त्याबद्दल काय सांगता?
ते भक्तनिवास पूर्णत्व पूर्ण झाले असून त्या ठिकाणी भक्तांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. यासोबतच माजी आमदार डॉक्टर रायमुलकर साहेब यांनी सुद्धा बालाजी मंदिरात समोर जवळपास पाच ते दहा कोटीचा निधी त्यांनी मंजूर करून आणलेला आहे. त्यापैकी पाच कोटीची कामं या ठिकाणी सुरू झालेली आहेत. बालाजी मंदिराच्या समोरच्या भागात जी काही भिंत आहे ती बालाजी मंदिर म्हणजे ही गडी होती, संरक्षण भिंत त्या ठिकाणी तयार झालेली आहे.
संरक्षण भिंत
संरक्षण भिंतीचं काम सुरू आहे. त्या संरक्षण भिंत ही त्या त्याला जवळपास तीन कोटी रुपये खर्च येतो. आणि यासोबतच त्यांनी बालाजी मंदिराच्या समोरील भागामध्ये भव्य दिव्य असा हॉल हॉलची हॉलसुद्धा मंजूर केलेला आहे. त्या हॉलचं स्ट्रक्चर उभं झालेलं आहे आणि हॉलचं काम पूर्णत्वाकडे सुरू असून त्यांच्या आमदार साहेबांच्या प्रयत्नाने त्या ठिकाणी हॉल सुरू होत आहे. यासोबतच आमदार साहेबांनी आतल्या भागात सुद्धा सुशोभीकरण करण्याचा मानस व्यक्त केला असून त्या ठिकाणी लागणारा निधी काही त्यांच्या खिशातून आहे, काही त्या सर सरकारमार्फत, काही
हे वैयक्तिक स्वरूपात काही सरकार हो हो
डी पी डी सी ना डी पी डी सी असेल डी पी डी सी मार्फत बुलढाण्याच्या जिल्हा नियोजन समितीतर्फे काही त्यांच्या स्वतःच्या खिशातून सुद्धा जिल्हा नियोजन समितीतर्फे काही त्यांच्या स्वतःच्या खिशातून सुद्धा ते निधी देण्यात त्यांनी मानस व्यक्त केला असून त्या मार्गाने सर्व विकासात्मक कामं त्या ठिकाणी सुरू आहेत.
जिल्हा नियोजन समिती. ठीक. हे होते डॉक्टर नंदकिशोरजी उमाळकर आपल्यासोबत, बालाजी मंदिराचे विश्वस्त आहेत ते. आणि त्यांनी बालाजी मंदिरात उत्सव दरवर्षी कसा साजरा होतो, यावर्षीपासून कसे त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला आणि गे- सात दिवस सतत वेगवेगळी महाप्रसाद, आरती या ठिकाणी भक्तिमय कार्यक्रम साजरे होतात. त्याचबरोबर माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांनी त्या ठिकाणी दहा कोटी रुपये देऊन विकासात्मक कामे सुरू आहेत. आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांनी भक्त निवाससाठी सुद्धा दोन कोटी रुपये दिले होते आणि भक्त निवासचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद, तुम्ही आले, धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.